राग आलाय पाहू राग पावर का राग.
Camera action.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. अँड आता 3 वाजून 49 मिनटं झाली, दुपारची 3 वाजून 49 मिनटं झाली मित्रांनो. मी सकाळपासून ब्लॉग स्टार्ट नाही केला, त्याचं कारण आहे, त्याचं रिझन आहे. एक विषय असा होता मित्रांनो, काय झालं माहिती आहे का, मी सकाळीच ब्लॉग जो काल ब्लॉग शूट केला होता का त्याचा जरा प्रॉब्लेम झाला. म्हणजे त्याचं MB एवढं झालं का बास रे बास, एडिटिंग करून सुद्धा 15 GBचा ब्लॉग झाला. तो अपलोड करण्यासाठी मला जवळजवळ पूर्ण रात्र आणि आत्तापर्यंत पूर्ण दिवस लागला आहे. मी आता तो ब्लॉग टाकला आहे मित्रांनो, त्याच्याकरता खरंच खूप खूप सॉरी मित्रांनो. मी त्याच्यामुळे सकाळपासून ब्लॉग स्टार्ट नाही केला, कारण स्टार्ट करता येऊ शकत नव्हता मला. कारण विषय असा झाला होता मित्रांनो का मी जर स्टार्ट करायला लागणार होतो ब्लॉग स्टार्ट करायचा कशामध्ये, कारण फोन तर इकडं होता, फोनमध्ये तर अपलोडिंग चालू होतं. अपलोडिंग जर कट केलं असतं तर मग पुन्हा प्रॉब्लेम झाला असता पहिल्यापासून परत स्टार्टिंग. त्याच्यामुळे म्हटलं मग नको हे करायला, स्टार्ट करायला. आणि सकाळपासून जेवण वगैरे 2 वेळा जेवण वगैरे झाली, त्याच्यात परी पण रुसली होती यार मित्रांनो. तिचं काय झालं माहिती आहे का, तिला इडली वगैरे बनवली होती, एकदम मस्त भारी इडली वगैरे बनवली होती. तिला काल बोललो होतो मी की तू इडली वगैरे बनव, आपण उद्या ब्लॉग बनवू, म्हणजे इडलीचा मस्त ब्लॉग होईल. तिने ना सकाळी इडली वगैरे बनवली, बट विषय असा झाला का मोबाईल थोडासा प्रॉब्लेम झाला, मोबाईल नाही झाला, फक्त ते ब्लॉगचा प्रॉब्लेम झाला, त्याच्यामुळं ती ब्लॉगच शूट नाही करता आला. त्या इडलीचा पण सगळा सगळा गोंधळ झाला, त्याच्यामुळे ती रुसली होती. ती खातो नव्हती काहीच नाही. आणि त्याच्यात पण मी काय झालं माहिती आहे, मला लागली भूक, मी ताणतणावामध्ये होतो जरा जरा थोडं टेन्शन आलं होतं, त्याच्यामुळं मग पटकन केलं, पटकन खाल्लं. मी त्याचा विचारच नाही केला, तिला आला राग, <laughs> त्याच्यात ती रुसली, त्याच्यामुळं मग आणखीन थोडंसं डोक्याला लोड झाला. तर ठीक आहे, आता काही नाही, आता एकदम ओके झालं, एकदम व्यवस्थित झालं आहे. आता मी ब्लॉग वगैरे टाकला आहे, तर तुम्ही ब्लॉग बघितला नसेल तर बघून घ्या. बघून मी इकडं आधी असतं म्हणा, मागचा ब्लॉग तुम्ही बघितलाच असेल. लय म्हणजे लय उशिरा ब्लॉग झाला आहे. मी एक टायमिंग ठरवायचं म्हणतो आहे मित्रांनो, म्हटलं टायमिंग वगैरे ठरवा काहीतरी, म्हणजे असं डेली तर त्याच दिवशी आपण ब्लॉग टाकणार बुवा, 8 वाजता म्हणजे 8 वाजता किंवा 7 वाजता म्हणजे 7 वाजता, एक टायमिंग ठेवणार सकाळचा, तर त्यावेळेस ब्लॉग टाकायचा असं माझं म्हणणं होतं. बट काय सगळं सगळं प्रॉब्लेम होऊन गेला. ठीक आहे, माहीत नाही आपल्याला मोबाईलचं एवढं, त्याच्यामुळं काय आता आता टाकून वगैरे झालं ब्लॉग, आता डोक्याचं टेन्शन गेलं. आता एक तर नेटवर्कचा लय मोठा प्रॉब्लेम आहे मित्रांनो, 5G असून सुद्धा ना फास्ट नाही झालं. फायनली मित्रांनो 6 वाजले अँड आमची शूटिंग चालू आहे इकडं. म्हणजे आम्ही पण जे यूट्यूब वगैरे बनवतो आहे ना, तर आम्ही शूटिंग करू राहिले. मी पण माझा पण रोल आहे त्याच्यात, त्याच्यामुळे मी इकडे आलो नाही तर ब्लॉग अजून स्टार्ट झाला असतं, म्हणजे अजून ब्लॉग अजून शूट करीत असतो मी घरी, बट घरी नाही शूट करू राहिलो मी, इकडं मळ्यात आलेलो आहे, दुसऱ्यांच्या मळ्यात आलेलो आहे. इकडे आपल्या वरतीला मळा आहे ना, त्याच्या खालती राहतात हे बाई, इथं राहते या बाई मळा आहे त्यांचा, इकडं आलेलो आहे. या बाई इकडं शूट वगैरे चालू आहे, इकडं शूट करू राहिले. आता माझा सीन होता, माझा सीन झाला आहे, मी आवाज वगैरे दिला आहे. आता त्यांचं चाललं आहे, तोपर्यंत मी कपडे वगैरे एक्सचेंज केले आणि मग आलो मित्रांनो. त्यात पिल्लू पण माझ्या पाठीमागं लागली होती माझ्या, 2-3 सीन आहे, तेवढं झालं का मग जायचं, मग परत घरी गेल्यानंतर मग परत शॉर्ट वगैरे बनवायचे. इथं तुम्हाला सिनेमॅटिक शॉर्ट देऊ थोडी झाली भारी भारी, बघू कसे आहे ते कसे नाही बघा. तुम्ही आवडले तर लाईक करा व्हिडिओला.
तरी माझी वाट बघत यार मित्रांनो. ती मला म्हटली होती का आपल्याला शॉर्ट बनवायचे, रील्स वगैरे बनवायच्या होत्या ना, बट मी इकडे शूट होतं त्याच्यामुळे मी इकडे आलो. तिला मी सांगितले का आपण थोड्या वेळाने रील्स वगैरे बनवू. तर रील्स पण तुम्ही बघा, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तर त्याला जाऊन फॉलो करा. कशा आहे कशा नाही ते पण कमेंटमध्ये सांगा आम्हाला. चला इथलं काम पटपट आवरू आणि मग त्याच्यानंतर घरी जाऊ, मस्तपैकी रील्स वगैरे बनवू, ब्लॉग शूट. मी आहे ना मित्रांनो, त्यांचं चालू शूट, त्याच्यामुळे मी फिरतो इकडे तिकडे. आणि विषय असा आहे मित्रांनो का आम्हाला माझ्या डोक्यात एक आयडिया आली, आता एक कल्पना आली का आपण परिवार प्रँक करू एक. तो प्रँक आहे ना तुम्हाला सांगत नाही मी, तुम्हाला पण कळेल पुढे व्हिडिओमध्ये, बट आधी नियोजन करावं लागेल त्याचं, बघावं लागेल नेमकं. प्रँकचं ना नियोजन करू आणि मग त्याच्यानंतर तिच्यावर प्रँक करू, बट वेळ भेटला पाहिजे तिथून, बाकी दुसरं काही नाही.
Camera action.
Finally मित्रांनो 6 वाजून 56 मिनटं झाले अँड आता घरी चाललो आम्ही. त्याला शूटिंग वगैरे झाली. आता इकडे पोरं हे करू राहिले, फोटो वगैरे काढून राहिले. आपली धन्नू नाही इथं. चला भरपूर दिवसातून दाखवले मी तुम्हाला धन्नू, नाही का. चला आता घरी. फायनली मित्रांनो घरी आलोय आणि आता ड्रम पण घेऊन आलोय. आणि पिल्लू त्यांचं काय चाललंय काय माहिती, आंबा आंबा करू राहिले.
हिने दिली रडायला लावून.
काय रे आंबा लागत आहे?
आंबाच दे म्हणती.
थांब, काय लागत आहे?
चल त्या आंबाच्या बाबाकडून आणू आपण.
काय झालं? काय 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 मम्मीनं मारलो. चल आंबा देत नाही, चल चल ना, चल हे आपण आंबा आणायचा, चल आंबा आणायचा ना, चल मग चल चल चल. मग चावलं बाय, पा दे मला, पा दे.
जा मम्मीच्या बाबा काय
आले आले, चला चला आंबा आणू, चला आंबा आंबा आणू जायचो, चला.
मी मारतोय का असं पाय.
ती लागली आंबामुळे रडायला. वहिनी गेली आणायला आंबा, मम्मी त्या वहिनी आणले आंबा.
उद्या जा बरं सकाळच्या बारक्यात आंबे घेऊन या.
आंबे बर.
हा का बरं रडलं लेकरू?
अरे मा तावडेला रडला यार, कोण आंबा सोड बाब्या
मावशीला मारू का?
रडतो, धुवून देते बाबाला, धुवून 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 धुवून.
जदून जेवायला इकडे व्हिडिओ कॉल चालू आहे.
अहो तिने पट्टक लावून लावून पाहिला, ती खात होती ते हाय का नाही का चिऊ?
हा त्याला दाखवू नको, नको नाही दाखव.
अरे तर तो आंबा दाखवून खाय ना मावशीला, ती कशी खात होती तो खाऊ दाखव आता.
धुवून राहिले, धुवून सुद्धा द्यायना बाई. इकडे मम्मी धुवते ना आंबा, आई धुते ना आंबा. या बाई चांगला आहे का पाय बोला आंबा आंबा हाय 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 हाय. हा खा, दोन खाला आंबा.
खाय खाय आता तिच्या पुढं खाय, खाय तिच्या पुढं.
हा आता म्हणा आमच्याकडे आहे आंबा. काय दाखव तिला, तिला दाखव आंबा, दाखव तिला, मावशीला आंबा दाखव.
हे का हे पाय
हा म्हणा या बाय भव्या, मावशीला म्हणा तू घेऊन ये म्हण.
तू घेऊन ये.
हा म्हणा आंबा आण मावशीला म्हण,
हा.
तुला दाखव दाखव खाती पाय आता.
मावशीला म्हण आंबा आण. हा चला फायनल मित्रांनो घरी पोहोचलो होती. पिल्लू रडत होता आंब्यासाठी, तेव्हा ते आंबा आणून दिला मग मी त्याला. ते आंबा खाऊ राहिले आता मस्त पैकी.
नाक खाते आंबा का तोंड खाते ग तनु?
ए बाय
तोंड खाते.
तोंड खाते का आंबा? नाक नाही खात ना?
ते नाकात गेला पण इकडे पाहू.
ते म्हणते नाक नाही खात, तोंड खाते आंबा. चला प्रँकला वेळ पण नाही राहिला मित्रांनो, जवळजवळ आहे ना. आता किती वाजले माहिती? 7 वाजून 7 मिनटं झाले. प्रँक करायचा होता पण जाऊ द्या आता, नंतर बघू. तो Video शूट करायचा होता बट काय आता वेळ नाही राहिला ना त्याला, जे रात्र होत चालली, त्याच्यामुळे नंतर बघू आता, उद्या करू. आजचा काही छोटा ब्लॉग झाला, आज शूट चालू होतं ना त्याच्यामुळे छोटा ब्लॉग झाला मित्रांनो, तो सांभाळून घ्या. भारी भारी ब्लॉग होणार आहे आपले, पण तुमचा सपोर्ट पाहिजे फक्त. सपोर्ट नसल्यामुळे थोडासा प्रॉब्लेम होते. ही पाहिली का मित्रांनो, हे ना पिल्लूची मावशी बरं का. या बाई, ही कशी आंबा खाते, या बाई, या बाई, पाहिलं का? फेकून दिलं आता तिने, पार कोई पार चाटून पुसून खाल्ली तिने. तेव्हा तेव्हा बोट काहीच चाटी तेव्हा आहे का दातातलं गाडी देते तेव्हा. त्या पलीकडल्या दातात गुतलंय पाय, पलीकून पलीकून पलीकून, हा नाकाच्या सरळ खाली, हा त्या काय त्या काय, हाय हाय त्या बाय, हा त्या बाय त्या बाय त्या बाय, हा का तेच तेच, हा लय रे लय चाटून पुसून खाल्ला तो. मित्रांनो हे पाय ना, हिनं कसा आंबा खाल्लाय. तंगल्या लय भारी खातो रे आंबा, हा का भरलाय तू. तनल्या मावला दे ना. नो नो म्हणते. मला तू दिला का? मला तू दिला नाही दिला ना? टुकटुक माकड कर बाबा, टुकटुक माकड, टुकटुक टुकटुक माकड कर ना. हा तेव्हा तेव्हा ती पाहिलं कधी झाली बरं, तेव्हा भरली बरं आता हातून बितून तोंडून. 8 वाजून 56 मिनटं झाले आणि अजून अजून आमचं काय पिल्लू काय झोपाना अजून, कमी झोपाना काय माहिती. ही टिंगरी टिंगरिंग कमी झोपाना रे. आता झोपणार आहे का तू? कधी आता झोपणार आहे? मग तू कमी नाही झोपत? ते तोंडात बॉटन ते कापूसन. अय भाऊ कमी नाही झोपायचं तुला? आता झोपायचं आहे ना? मग good night, thank you, thank you म्हण ना. ऐ <laughs> परी झोपली तर, कारण परीचं दुःख राहिले जरा. काय रे?
तुम्हाला माहित नाही का?
मला माहिती आहे पण आपल्या ऑडियन्सला नाही ना माहिती, मित्रांना नाही माहिती, यूट्यूब फॅमिलीला माहीत नाही.
माझं रक्त नेलं.
रक्त निघालं? अरे मग काय थोडंच निघालंय, तो थोडं हांडा भरून रक्त निघालंय. अरे पण तो रक्त तसं कमी कुठे बा? हां
कमीच आहे म्हणून मला त्रास होऊ राहिला ना, जास्त असं तर रक्त नेलं असतं.
आणि मग मा का पाय माझं तेवढंच नेलंय ना.
तुमचं जास्त असं.
चला मित्रांनो मस्त पैकी ना जेवण वगैरे करू आता. हा जेवायला मस्त पैकी ना चपाती आणि त्याच्यानंतर भेंडी. फायनल जेवण वगैरे झालं मस्त पैकी. आणि आता 9 वाजून 35 मिनटं झाली, झोपायची तयारी झाली आता. बट इकडल्या खिडक्या वगैरे उघड्या होत्या मंदिराच्या, म्हणून मंदिरात आलो होतो, म्हणलं खिडक्या वगैरे लावून घ्यावं, कारण बाहेर ना एकदम हवा सुटली, त्याच्यामुळे म्हटलं या खिडक्या आदळतील अशा वा आवाज येतो ना मग त्याचा, आणि त्यात पाऊस वगैरे जर आला ना तर मग प्रॉब्लेम व्हायला बसलाय. तर चला आता झोपायची तयारी झाली. आता आपला ब्लॉग आता इथेच एंड करू. पिल्लून ते सगळे झोपले, मम्मी ते परीन ते आवरू राहिले. परीनं पण जेवण केलं, त्याला बळच जेवायला लावलं मी, तिला म्हटलं जेव जेव जेव, ती जेवत नव्हती.
बट जे रक्त काढलं ना मित्रांनो, तेव्हापासून तिला अशक्तपणा आला आहे जरा थोडा थोडा थोडं थोडं, म्हणजे चांगलाच आला आहे. मला पण आला होता एक, म्हणजे त्या दिवशी ज्या दिवशी काढलं त्या दिवशी मला पण आला होता, बट आता ठीक वाटते मला. तिला पण बघू आता, नाही जर बरं वाटलं तर मग दवाखान्यात न्यावं लागणार उद्या. तर चला आता आपलं ब्लॉग इथेच येईल. तर आज मस्तपैकी शूट वगैरे केलं. तो पण तुम्हाला सांगेन मी ज्यावेळेस तो व्हिडिओ येणार आहे का त्यावेळेस मी तुम्हाला सांगेन कोणत्या चॅनलवर येणार आहे. तर मला याच्यानंतर ना आता एडिटिंग वगैरे करायची. तर चला आता आपला ब्लॉग इथे चेंज करू. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल, आवडला व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय बाय. मैं टक से अशी मौत को छुके वापस आ सकता हूँ, ते नाही का ते डायलॉग, तसं आहे तिथं गंमत. 2 मिनिटात बाजी पलटी करा डायरेक्ट. राग आलाय, पाहू राग, पा बरं का राग, पा राग, पा राग, पाय राग, पाय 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 राग. <laughs>